नमस्कार, आज आपण आनंददायी शनिवारमध्ये कोणकोणते उपक्रम घेणार आहोत ते पाहणार आहोत. दिनांक 24/8/2024 म्हणजे येत्या शनिवारी, वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. त्यात कोणकोणते उपक्रम समाविष्ट आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1, पहिली ते दुसरी उपक्रम. 1 प्राणायाम म्हणजे योगासन. 2 रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे, कागदकाम व पुठ्ठाकाम. 3 झाडांची निगा ठेवूया, झाडांना पाणी घालूया. 4 ओळख नाणी नोटांची. स्तर 2, तिसरी ते पाचवी उपक्रम. 1 बिंदू जोडून पूर्ण करूया आरशातील प्रतिमा. 2 परिसर स्वच्छता उपक्रम. 3 माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम. 4 ज्येष्ठांशी संवाद. स्तर 3, सहावी ते आठवी उपक्रम. सहावी ते आठवीसाठी उपक्रम. 1 दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. 2 विविध योगासने, प्राणायाम, अनुलोम विनुलोम. 3 चला निसर्ग मित्र बनूया. 4 नकाशावरील माझे स्थान. आता याचा आपण सविस्तर मार्गदर्शन पाहूया, उपक्रम कशी घ्यायचे. उपक्रमाचे नाव रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे म्हणजे कागदकाम व पुठ्ठाकाम. आता याला पूर्वनियोजित कृती काय करायला लागेल? शिक्षक विद्यार्थ्यांना सोबत रिकामे खोके, रिकाम्या बाटल्यांची गोल झाकण 4, 2 पेनाच्या रिफिल्स किंवा 2 काड्या, डिंक, कात्री, रंगीत कागदाचे तुकडे, दोरा इत्यादी वस्तू आणायला सांगतात. विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करून ठेवतात. संबंधित व्हिडिओ तपासून ठेवतात. आवश्यक साहित्य काय लागणार याला? रिकामे खोके, रिकाम्या बाटल्यांची 4 गोल झाकणे, 2 पेनाच्या रिफिल्स किंवा 2 काड्या, डिंक, कात्री, रंगीत कागदाचे तुकडे आणि दोरा इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. विद्यार्थ्यांना गटाने बसवतात. गाड्यांची विविध चित्रे, पुठ्ठ्यापासून गाडी तयार करण्याचा व्हिडिओ दाखवतात. त्याचे पुन्हा निरीक्षण करायला सांगतात. प्रथम गाडीच्या विविध भागाचे खोक्यावर रेखाटन करतात. आवश्यक भाग कात्री कटरने कापून घेतात. एका आयताकृती लहान रिकामे खोके घेतात. आवश्यक तिथे खिडक्या, दरवाजे पेन्सिलने काढून घेतात. रंगीत कागद रंगाने सजावट करतात. ज्या ठिकाणी चाके बसवायची आहेत त्या बाजूला छिद्र पाडतात. चाके एकमेकांना जोडण्यासाठी पेनाची रिफिल किंवा 2 जाड काड्या घेतात. तळाच्या पुठ्ठ्यावर रिफिल आणि बुचाच्या सहाय्याने तयार केलेल्या चाकांना चिकटून घेतात. तयार झालेली गाडी आवडत्या रंगाने आकर्षक रंगवतात. विद्यार्थ्यांना गटागटात गाडी तयार करायला प्रोत्साहित करतात. सर्व गाड्या सपाट पृष्ठभागावर प्रदर्शित करतात. ज्याप्रमाणे शिक्षकांनी कृती केली त्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. याची PDF मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल.
देऊन टाकेल ही PDF. नंतर दुसरं बघा, प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. या ठिकाणी पद्मासन आहेत बघा. आवश्यक साहित्य लागणार तुम्हाला योगासन पट्टी. शिक्षक कृती, शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना पद्मासन या व्यायाम प्रकाराच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतात. जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ समोर ठेवून ताठ बसतात. ही प्रकारची ही कृती दिलेली या ठिकाणी. उजवा पाय जवळ घेऊन त्याचे पाऊल किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. डावा पाय वाकून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावरून ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतात. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतात आणि डोळे मिटतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पद्मासनाचे महत्त्व सांगतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करत असतात. संदर्भ या ठिकाणी यूट्यूबची लिंक देखील दिलेली आहे. नंतर पाहणार आहोत आपण झाडांची निगा ठेवूया व झाडांना पाणी देऊया. हे खूप सोपं उपक्रम आहे, तुम्ही पाहू शकता. आता विद्यार्थी कृती काय करतात या ठिकाणी, शिक्षक परिसरात शाळेत रोपे लावण्यायोग्य निवडलेल्या जागेची पाहणी करतात. शिक्षक रोपे कशी लावावी, झाडांची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यासाठी अनुभवी शेतकरी आणि कृषी तज्ज्ञ यांना बोलावून रोपे झाडे लावण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्याबाबत सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार रोपे लावण्यासंदर्भात विविध कामे देऊन गटात काळजी घेऊन कामे करण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांकडून पूर्वनियोजनानुसार काही तयार केलेल्या प्रश्नाच्या आधारे अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांच्याकडून माहिती घेण्यास सांगतात. म्हणजे आपल्याला त्याची मुलाखत घ्यायची, विद्यार्थी त्याप्रमाणे त्यांना प्रश्न विचारतील. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय आहे बघा. विद्यार्थी परिसरात शाळेत रोपे लावण्यासाठी योग्य जागा निवडणे, निश्चित करणे याबाबत शिक्षकांशी चर्चा करतात. विद्यार्थी रोपे झाडे लावण्यासंदर्भात विविध कामे गटात काळजी घेऊन करतात. विद्यार्थी रोपे कशी लावावी, झाडांची निगा कशी राखावी, काळजी कशी घ्यावी याबाबत अनुभवी शेतकरी आणि कृषी तज्ज्ञ यांच्याकडून पूर्वनियोजनाप्रमाणे माहिती घेतात. विद्यार्थी माहिती घेण्यासंदर्भात अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांना प्रतिनिधिक प्रश्न विचारतात. विद्यार्थी शिक्षकासोबत होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी प्रश्नावली, झाडांची निगा ठेवूया व झाडांना पाणी देऊया, असे प्रकारचे 5 प्रश्न विचारायचे, विद्यार्थ्यांना लिहायला लावायचे. याची मी तुम्हाला PDF description बॉक्समध्ये देऊन टाकेल.
आता ओळख नाणी नोटांची. शिक्षक कृती. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना नाणी व नोटा दाखवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय चलनाद्वारे होणारा व्यवहार दाखवतात. विद्यार्थी कृती काय या ठिकाणी? विद्यार्थी शिक्षकाकडून दाखवलेल्या नाणी व नोटा पाहतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून भारतीय चलनाचा व्यवहार समजून घेतात. खूप सोपं आहे. त्यानंतर बिंदू जोडून पूर्ण करूया आरशातील प्रतिमा. मुलांनी वही, 2 पेन आणण्यासाठी सूचना देतात. मुलांची बैठक आणि फळा खडूची व्यवस्था करतात. आवश्यक साहित्य वही, 2 पेन, खडू, फळा, आसन व्यवस्था. शिक्षक कृती काय या ठिकाणी बघा. शिक्षक फळ्यावर 4 बिंदूंच्या 4 ओळी काढतात. विद्यार्थ्यांना अशा प्रकारे वहीवर 4 टिंबाच्या 4 ओळी काढायला सांगतात. दोन्ही हातात खडू घेऊन हात न उचलता 2-2 बिंदू आडवे उभे असे क्रमाने जोडतात. पुन्हा हीच कृती वेगाने करून दाखवतात. नंतर विद्यार्थ्यांना दोन्ही हाताचा एकदाच वापर करून रेषा काढून बिंदू क्रमाने जोडायला सांगतात. पुन्हा हीच कृती वेगाने करायला सांगतात. शिक्षक फळ्यावर खडूने दोन्ही हाताचा वापर करून बाहुलीचे चित्र काढून दाखवतात. विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करण्यास सूचना देतात. वहीवर आवडीप्रमाणे दोन्ही हाताने बाहुलीचे रेखाटन करायला प्रोत्साहित करतात. हीच कृती पुन्हा वेगाने करून घेतात. विद्यार्थी पण हीच कृती या ठिकाणी करून घेतात. नंतर सामाजिक बांधिलकी, यामध्ये ज्येष्ठांशी संवाद. ज्येष्ठांशी संवाद कसं साधायचं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा. शिक्षक कृती काय आहे या ठिकाणी? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील, गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील वृद्धाश्रमाची ज्येष्ठ नागरिक संघाची माहिती देतात. शिक्षक भेटीसाठी ठरलेल्या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक संघातील शाळेत बोलवलेल्या ज्येष्ठ नागरिकाच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना कसे वागावे याबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकाच्या भेटीसाठी घेऊन जातात. ज्येष्ठ नागरिकांना शाळेत बोलवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना चर्चेतून तयार केलेल्या प्रश्नावलीच्या सहाय्याने ज्येष्ठ नागरिकांविषयी माहिती घेण्यास सांगतात. शिक्षक ज्येष्ठ नागरिकांच्या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करतात व आवश्यकतेनुसार मदत करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती दिलेली आहे बघा. आणि या विद्यार्थी कृतीमध्ये प्रश्नावली ज्येष्ठाशी संवाद साधताना ज्या ज्येष्ठाला, ज्या व्यक्तीला आपण भेट दिली त्या व्यक्तीचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. शाळेचं नाव, विद्यार्थ्याचे नाव.
कृतीचे नाव म्हणजे आपण त्या ज्येष्ठ नागरिकांना भेट दिली त्याबद्दल तुमचं नाव काय, त्यांना प्रश्न विचारा, तुमचा जन्म कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात झाला आहे, अशा प्रकारचे 5 प्रश्न या ठिकाणी 8 प्रश्न विचारलेले, 8 प्रश्न त्यांना विचारायचे, प्रश्नावली दिलेले. तर पुढचं पाहूया नकाशावरील माझे स्थान. आता नकाशावरील माझे स्थान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी शिक्षक कृती काय या ठिकाणी. तर आवश्यक साहित्य काय लागणार आहे ते अगोदर पाहूया. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र, तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा, शाळेनुसार महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वीगोल, मोबाईल किंवा संगणकावर मॅप ॲप असलेल्या. शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी पाहूया आपण. शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजावून सांगतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद प्रत्येक विद्यार्थ्यांना देतात. जसे त्या ठिकाणी आपल्याला स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड नंबर. शिक्षक विद्यार्थ्यांना आपले गाव, शहर नकाशावर शोधण्यास सांगतात. शिक्षक मोबाईल किंवा संगणकावर नकाशा दाखवणारा ॲप ओपन करून त्यावर शाळेचा पत्ता शोधून शाळेचे स्थान जिल्ह्यात, राज्यात व देशात करून दाखवतात. झूम इन आणि झूम आउट करून दाखवतात. विद्यार्थी कृती म्हणजे शिक्षकांनी जशी कृती केली तशीच विद्यार्थी कृती या ठिकाणी करतात. अगोदर आपली सर्व माहिती लिहून घेतात आणि त्यानंतर आपले त्या नकाशावर त्याचा शोध घेतात. नंतर पुढचा बघा, माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम. आता शिक्षक कृती, शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग किंवा परसबाग उपक्रम या विषयावर आधारित माहिती देऊन त्याबद्दल महत्त्व पटवून सांगतात आणि रोपे आणणे, माती, कुंड्या, इतर साहित्य संकलन इत्यादीची पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम या उपक्रमांतर्गत करावयाच्या नियोजित कृतीबाबत सविस्तर सूचना देतात. शाळेमध्ये परसबाग तयार केली नसेल किंवा रोपांची लागवड केली नसेल तर ती तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमाबाबत करावयाच्या कृतीबाबत मार्गदर्शन करतात. प्लॅस्टिकची बाटली, पत्र्याचे डबे यांची रंगरंगोटी करणे, फळझाडे, फुलझाडे इत्यादी यांची कुंड्यामध्ये लागवड करण्यासाठी शिक्षकांना मदत करणे, शालेय परसबागेतील कचरा काढून टाकणे, स्वच्छता करणे, रोपांना पाणी देणे इत्यादी. शिक्षक स्वच्छ स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा अंतर्गत वर्गातील रिकाम्या जागेत फुलझाडे लावणे आणि त्यांची देखभाल करणे याविषयी गटनिहाय काम करण्यास सांगतात.
यानंतर विद्यार्थी कृती देखील अशीच आहे. विद्यार्थी माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम सहभागी होतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरात जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागेतील विविध औषध वनस्पती व इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. नंतर या ठिकाणी विविध योगासने बघा. आवश्यक साहित्य त्याला आपली योगासन पट्टी. विद्यार्थी शिक्षक कृती. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना सोपी योगासने करून दाखवतात. शिक्षक हास्याचे प्रकार करून दाखवतात. श्वासासंदर्भात योगासनाचे प्रकार करून दाखवतात. विद्यार्थी कृती. विद्यार्थी सर्वप्रथम सोपी योगासने करतात. विद्यार्थी हास्याचे प्रकार शिक्षकासोबत करतात. म्हणजे जसं शिक्षकांना कृती केलेली आहे तसेच या ठिकाणी विद्यार्थी कृती करतात. विद्यार्थी उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी हळूवार बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घेतात. त्यानंतर अनामिका व करंगळीने डाव्या नाकपुडीला बंद करून उजव्या नाकपुडीवरील अंगठा बाजूला करून उजव्या नाकपुडीने श्वास घेतात. अशा प्रकारे 3 आवर्तने करून दाखवतात. आता चला निसर्गमित्र बनूया. आवश्यक साहित्य खडू, फळा आणि प्रोजेक्टर. या ठिकाणी शिक्षक कृती काय ते पाहूया आपण. इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गातील जिज्ञासू व आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन निसर्गमित्र मंडळ स्थापन करतात. या मंडळामार्फत सर्पमित्र व्याख्यान या पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करतात. परिसरातील सर्पमित्राशी संपर्क साधून त्यांचे व्याख्यान, मुलाखतीचे आयोजन करतात. आवश्यक पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मदतीने नियोजित शनिवारी व्याख्यानासाठी पोस्टर्स, घोषवाक्य लावून वातावरण निर्मिती करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांना सापाच्या जाती, सापाविषयी असलेल्या अंधश्रद्धा, सापाविषयी शास्त्रीय ज्ञान, सापाचे अन्न साखळीतील महत्त्व, त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करतात. शिक्षक व्याख्यान संपल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक माहितीचे संकलन करायला सांगतात. त्याविषयी सूचना देऊन समारोप करतात. विद्यार्थी कृती. विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होतात. म्हणजे जशी शिक्षक कृती आहे त्याप्रमाणे विद्यार्थी कृती आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.